सर्व खरेदीवर दहा ते पन्नास टक्के सवलत. भरपूर व्हरायटीजमध्ये कपडे खरेदीची सुवर्ण संधी आहे आपल्याला
श्री सिद्धनाथ टेक्स्टाईल मध्ये. आमचा पत्ता देशिंग रोड, यशवंत नगर, कवठे महांकाळ, जिल्हा सांगली.
फोन संपर्क एक्क्याऐंशी सत्याहत्तर पंच्याण्णव नव्वद शून्य चार.
शिवसेना तासगाव कवठेमहांकाळ विधानसभा क्षेत्र अध्यक्षपदी अनिल पाटील यांची निवड. शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाच्या तासगाव कवठेमहांकाळ विधानसभा मतदारसंघाच्या क्षेत्र अध्यक्षपदी अनिल राजाराम पाटील यांची निवड झाली आहे. निवडीचे पत्र सांगलीचे जिल्हाध्यक्ष संजय विभूते, माजी जिल्हाध्यक्ष बजरंगभाऊ पाटील, कवठेमहांकाळ तालुका प्रमुख मारुती पवार यांच्या हस्ते देण्यात आले. यावेळी त्यांचा सत्कार करण्यात आला. यावेळी महिला आघाडीच्या सांगली जिल्हाध्यक्ष आशाताई पोद्दार, कवठेमहांकाळ उपतालुका प्रमुख दिलीप गिड्डे, संजय चव्हाण यांच्यासह पदाधिकारी व कार्यकर्ते मोठ्या संख्येने उपस्थित होते. आपल्या भागातील बातम्या पाहण्यासाठी आमचे न्यूज चॅनल सबस्क्राईब करा व लाईक करा. मुख्य संपादक Kunal Kothawale, K K Marathi news network. निवडीनंतर अनिल पाटील यांनी दिलेली प्रतिक्रिया आपण पुढे पाहूया.
छत्रपती शिवरायांचा आदर्श डोळ्यासमोर ठेवून आणि हिंदू हृदय सम्राट आदरणीय वंदनीय बाळासाहेब ठाकरे यांच्या विचाराने प्रेरित होऊन मी शिवसेनेमध्ये गेली दहा वर्षे वाटचाल करीत आहे. आज नवरात्र उत्सवाच्या काळामध्येच उद्धव साहेबांच्या आदेशाने माझी तासगाव कवठेमहांकाळ विधानसभा क्षेत्राच्या अध्यक्षपदी निवड झाली. हा अंबा आई अंबाबाईने दिलेला प्रसाद मानतो मी आणि या कवठेमहांकाळ शहरासाठी त्याचबरोबर या मतदारसंघासाठी जेवढी होईल तेवढी मी शिवसेनेच्या माध्यमातून सेवा करत राहणार आहे. त्याचबरोबर माझ्या पक्षाचे जिल्हाध्यक्ष संजय विभूते बापू, जिल्हा संघटक बजरंगभाऊ पाटील, त्याचबरोबर यांच्या सर्वांच्या विचाराने, मार्गदर्शनाने, त्याचबरोबर आमच्या कवठेमहांकाळ तालुका शिवसेनेचे मारुतीभाऊ पवार, त्याचबरोबर तासगावचे आमचे शिवसेनेचे तालुका प्रमुख प्रदीप माने साहेब, या सर्वांना सोबत घेऊन, त्याचबरोबर नवीन निवड झालेले आमचे जिल्हा उपाध्यक्ष संजय चव्हाण मळंगावचे या सर्वांना सोबत घेऊन, त्याचबरोबर कवठेमहांकाळ शहरातील शिवसेना सर्वांना सोबत घेऊन जास्तीत जास्त या शहरामध्ये, या तालुक्यामध्ये, मतदारसंघामध्ये शिवसेना कशी वाढवता येईल, शिवसेनेचा विचार प्रत्येक घराघरात कसा पोहोचवता येईल, प्रत्येक तरुणाला सोबत घेऊन एक आदर्श काम करण्याचा मी प्रयत्न करेन. यासाठी सदैव तत्पर राहीन आणि शिवसेनेशी प्रामाणिक राहीन.